तिकडे अयोध्येत राम जन्मभूमीत रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना 22 जानेवारी रोजी अणदूरमधील सर्व मंदिरात 51,000 दिवे लावण्याचा संकल्प रामभक्तांनी केला असून त्या दिवशी अणदूरमध्ये भव्य दीपोत्सव व इतर अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती रामोत्सव समितीच्या सदस्यांनी दिली आहे. त्या दृष्टीने तयारी सुरू करण्यात आली असून अणदूरमध्ये छोटे मोठे मिळून सर्व जाती धर्माचे मिळून 41 मठ मंदिरे आहेत. त्या सर्व मंदिरात दिवे लावले जाणार आहेत. या दीपोत्सवाचे उद्घाटन दलित समाजातील गरीब 5 व्यक्तींच्या हस्ते करण्यात येणार असून त्यासाठी ओम ज्वेलर्सच्या वतीने 25,000 दिवे देण्यात येणार आहेत. तर इतर अनेक दानशूर व्यक्ती यामध्ये सहभागी होणार आहेत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनास प्रतिसाद देत संपूर्ण अणदूर हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करणार असून ग्रामस्थांनी या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन रामोत्सव समितीचे सदस्य किशोर पुजारी, भागवत स्वामी, पप्पू नाटेकर, संजय काळे यांनी दिले आहे.